भक्ती एक ओढ आहे, एक समर्पणाचं, प्रेमाचं परमटोक आहे. तसं पाहिलं तर प्रेम आणि भक्तीमधील रेषा फार पुसट आहे, फार अस्पष्ट आहे. भक्त ईश्वराच्या प्रेमात पडतो, डुबून जातो, मंत्रमुग्ध होतो, त्यातच रस घेतो. त्याचं रूप, त्याचं गुणगान, त्याच्याशी बोलणं, त्याच्यासोबत बसणं, त्याला हृदयाशी धरणं, त्याला खाऊपिऊ घालणं, एक जिवंत रूपामध्ये त्याच्यासाठी सर्व काही करणं आणि हृदयामध्ये सतत एक प्रेमी कसा ध्यास घेतो आपल्या प्रेमिकेचा, एक प्रेमिका कशी ध्यास घेते प्रेमीची, अशी ओढ आहे. ही त्याही पेक्षा श्रेष्ठ ओढ आहे. ही ओढ आंतरिकतेमध्ये सतत धगधगत राहते. हिचा अग्नी विझत नाही आणि तुम्ही ठरवलं म्हणून पेटत नाही. ही स्वयंभूसारखी आहे. एकदा मन त्यामध्ये गुंतलं, अडकलं, एकदा त्यामध्ये गोडवा लागला, एकदा त्याचा रस चाखला भक्तीचा, की भक्तीच्या मार्गातून बाहेर पडताच येत नाही, पडायची इच्छाच उरत नाही.